तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, इथे बघू शकता आता एक नवीन जी आर आलेला आहे. तर याच्यामध्ये बघू शकता तो पण जी आर कशासाठी आहे, तर मित्रांनो इथे राशन कार्डबाबतीत हा जी आर नवीन आलेला आहे. तर याच्याविषयी आपण संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो बघू शकता छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील तसेच नागपूर विभागातील व वर्धा जिल्ह्यातील इथे ए पी एल केसरी शिधापत्रकधारक शेतकऱ्यांना इथे अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण करण्यात येणार आहे. तर याच्याविषयी हा जी आर आलेला आहे. तर त्याच्याविषयी आपण संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जाऊ नका. तर चला संपूर्ण माहिती घेऊया याच्यामधून काय जी आर म्हणतोय. तर तर बघू शकता महाराष्ट्र शासनकडून आलेला जी आर. तर इथे बघू शकता संदर्भ कशाविषयी दिलेला आहे, अन्न अन्न नगरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग याच्यातर्फे आलेला आहे. तर प्रस्तावनामध्ये बघू शकता छत्रपती संभाजीनगर, बघू शकता इथे काय दिलेलं आहे, छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील तसेच सर्व नागपूर नागपूर विर वर्धा विभागातील जिल्ह्यातील ए पी एल केसरी शिधापत्रकधारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम इथे हस्तांतरण योजनेकरता विभागाच्या दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी शासन निर्णयाद्वारे इथे मान्यता आलेली आहे. तर सदर योजनेअंतर्गत राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत समाविष्ट न झालेल्या ए पी एल केसरी शिधापत्रकधारक शेतकरी लाभार्थ्यांना जानेवारी दोन हजार तेवीसपासून अन्नधान्याऐवजी प्रति महिना इथे दीडशे रुपये इथे भेटणार आहेत. इतकी रोख रक्कम थेट हस्तांतरण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर विभागाचा दिन विभागाच्या दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णयाकडून इथे लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या लाभार्थ्यांमध्ये इथे इथे वाढ करण्यात आलेली आहे. तर इथे दोन हजार चोवीसपासून प्रति महिना इथे एकशे सत्तर रुपये अशी सुधारणा करण्यात आलेली आहे. तर इथे बघू शकता शासन निर्णय क्रमांक तीनच्या योजनेअंतर्गत इथे योजनेकरता निधीची तरतूद अनिवार्य लेखाऐवजी कार्यक्रमांतर्गत लेखामध्ये करण्यात आलेली आहे. तर इथे वित्तीय सल्लागार उपसचिव कार्यालय संदर्भ चारच्या इथे योजनेचा निधी इथे कोषागारातून अर्हित करण्यासाठी अर्हण व इथे संवितरण अधिकारी तसेच नियंत्रण अधिकारी यांच्याकडून इथे काय करण्यात आली, विनंती करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने सदर योजनेकरता अ आहरण व सविस संवितरण अधिकारी तसेच नियंत्रण अधिकारी यांच्याकडून ही बाब शासनाच्या विचाराधीन करण्यात आलेली आहे. तर इथे शासन निर्णय काय बोलतं तर इथे बघू शकता छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील ए पी एल केसरी शिधापत्रकधारक यांना काय करण्यात आलं आहे, शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी इथे थेट रक्कम देण्यात यावी असा इथे हा जी आर आलेला आहे. कोश कोषागारातून अर्हित करण्याऐवजी लेखाधिकारी नगरी व पुरवठा वित्तीय सल्लागार उपसचिव कार्यालय मुंबई यांना इथे संपूर्ण माहिती इथे वित्तीय सल्लागार उपसचिव नग अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग, मंत्रालय, मुंबई यांना नियंत्रण अधिकारी म्हणून इथे घोषित करण्यात आलेलं आहे. सदर शासन जिरे निर्णय जर तुम्हाला वाचायचा असेल तर हा Maharashtra Maharashtra dot government dot या वेबसाईटवरती उपलब्ध आहे. तर मित्रांनो, आता इथून पुढं तुम्हाला इथे राशन कार्ड पहिलं राशन भेटत होतं, आता इथे तुम्हाला इथे याचे राशनचे पैसे भेटणार आहेत, असा हा जी आर इथे संपूर्ण याच्यामध्ये सांगितलेला आहे. तर इथून पुढं आता तुम्हाला राशन ऐवजी तुम्हाला आता इथे जे पण ए पी एल केसरी जे धारक होते त्यांना आता इथे राशन ऐवजी तुम्हाला इथे इथं ह्या ह्याची रक्कम भेटणार आहे. तर असा ह्या जी आरमध्ये इथे संपूर्ण सांगितलेला आहे. छत्रपती संभाजीनगर, अमरावती तसेच नागपूर व वर्धा जिल्ह्यातील या जेवढे पण तुमचे शेतकरी मित्र असतील त्यांना आता इथे असं पैसे भेटणार आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.